जय शिवराय मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या गावातील चिंचोली गावातील गणपतीचं विसर्जन होणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप भन्नाट आहे. बघितलं तर आपला मित्रमंडळ आता तर सुरुवात झालेली आहे. इकडं तुझा पाऊस पडत आहे. तर इकडल्या साईडला बघू जरा मित्रमंडळ इथं सध्या आता महा प्रसादाचा कार्यक्रम होता जे अरे गर्दा करू नका बसा, गर्दा करू नका बसा. आता इथं पाऊस पडत आहे, त्या गाडीमध्ये साऊंड सिस्टम आणलेली आहे आणि इकडल्या साईडला गणपती बसलेला आहे. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग येणार, तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता बघितलं तर शिवार कौन्सिलचं ट्रॅक्टर येणार आहे. ट्रॅक्टरमध्ये आपण आपला गणपती कमीत कमी सहा फुटाचा गणपती आहे. आपल्या ट्रॅक्टरमध्ये गणपती राहणार आहे, पुढे साऊंड सिस्टम राहणार आहे. आणि आपल्या गावची चिल्लर पार्टी बघू शकता तुम्ही. हे बघा, सर्व आज एक्सायटेड एक्सायटेड नाचण्यासाठी खूप उत्साही आहेत. अ, अ, धमाल.
आजकल की लड़कियां कमाल करती हैं। आजकल की लड़कियां कमाल करती हैं। किसी को दिल में रखती है, किसी को दिल में रखती है, किसी को मरती है। आजकल के लड़के भी कमाल करते हैं। आजकल के लड़के भी कमाल करते हैं।
कमाल करती है, किसी को दिल में रखती है, किसी को दिल में रखती है, किसी पे मरती है।
आजकल के लड़के भी कमाल करते हैं। आजकल के लड़के भी कमाल करते हैं। देख के किसी भी लड़की को आँख भरते हैं। आजकल की लड़कियां कमाल करती हैं।
D J Kiran N G G G.
Ganpati Bappa, Ganpati Bappa, Mangalmurti Morya, Morya. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी अरे गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचिता गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागऱ्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ताई सजना, संकटी पवावे निवाही रक्षावे शिववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घाली लोटांगण वंदिन
गणपती बाप्पा मोरया मोरया पुढच्या वर्षी
मोरया मोरया मोरया, लवकर या.
दिवस आमचे चांगले गेलेत. आता विसर्जनाचा आहे. आता विसर्जन करून सगळी मिरवणूक पार पडलेली आहे. आता विसर्जन झालं की सगळा समारंभ संपला अशी मी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो. आमचे सर्व मित्र परिवार आणि सर्व गावकरी यांचे आभार व्यक्त करून सगळ्याला सुखी ठेवू अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
यानंतर आता योगेश कौशल्य आपल्या गणपती बाप्पाविषयी अकरा दिवस कसे गेले त्यांचे प्रेम गणपतीविषयी व्यक्त करणार आहेत, त्यांच्यापासून जाणून घेऊया आपण.
दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी श्रीची स्थापना केली आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अगदी थाटामाटात त्याचं स्वागत केलं आणि अकरा दिवस वेगवेगळ्या प्रकारचं प्रसाद आपण गणपतीला चढवला. मोदक झालं, वेगवेगळ्या पाच पकवान आपण गणपतीला दर आरतीला दर संध्याकाळी आपण दिलेले आहेत. त्यानंतर अगदी हसत खेळत अकरा दिवस कधी गेले आपल्याला कळाले नाही. आणि आज बाप्पाचा निरोपाचा दिवस आलेला आहे आणि आपण बाप्पाची मिरवणूक काढून बाप्पाला निरोप दिलेला आहे. बाप्पानं पुढच्या वर्षी पण असंच आमच्यावर कृपा ठेवून लवकरात लवकर यावं ही विनंती करतो बापाला आणि आपल्या सर्वाला एक सुखी समाधानी आयुष्य द्यावं ही विनंती करतो आणि बापाच्या चरणी नतमस्तक होऊन ही मिरवणूक थाटामाटात पार पडली असं जाहीर करतो. गणपती बाप्पा.
यानंतर विशाल कौन्सले आपले मनोगत व्यक्त करतील.
गणपती बाप्पा मोरया. गणेश भाऊच्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला नेहमी गावातून वेगवेगळे उपक्रम समाजापर्यंत पोहोचवता येतात. त्यापैकीच हा एक उपक्रम आहे आमचा. आम्ही मला कळतही नव्हतं तेव्हापासून आम्ही गणपती बसवतो. मी असेल, अनिल असेल. एक छोटीशी गोष्ट सांगा वाटते. एकदा तर आमच्याकडे पैसे नव्हते लहानपणी, देवाऱ्यावर गणपती होता एक, किती वर्षाचा होता की ते गणपतीला आम्ही बसवला होता आणि बुडवला होता. म्हणजे एवढा शोक म्हणा किंवा ते गणपती बाप्पाचा आमच्यावरचा असणारं प्रेम ते आम्ही या अकरा दिवसामध्ये व्यक्त करतो. आणि खरं सांगायचं म्हणजे यावर्षी गणपती बसवायचं कोणाच्या म्हणजे ध्यानीमनी नव्हतं, कारण काही गोष्टी गावातल्या घडतात, काही कधी राजकारण येते किंवा काही अशा गोष्टी काही होतात. पण या अशा वेळेला सर्व मुलं आपले किंवा सर्व गावकरी एकत्रित येतात आणि हे करू लागतात. ती मोठी चांगली महत्त्वाची बाब आहे. आणि गणपती ज्या दिवशी बसवायचा होता गणेश चतुर्थीला, त्या दिवशी दहा वाजता ठरलं की गणपती आपण बसवायचा. त्यानंतर अनिल असेल, हे अनिल असेल, आमचे रमाकांत काचमांडे असतील, विजय भाऊ असतील, बालू पाटील असतील, या सगळ्यांनी सहकार्य केलं. एकही रुपया आमच्या खिशात नव्हता. पोरांना म्हटलं बाबा चला जेवढे लागतील तेवढे पैसे मी सारतो, नंतर जे काही बघता येईल ते बघता येईल, अगोदर मूर्ती आणून नंतरच्या अकरा दिवसामध्ये सगळं काही पार पडते. आणि खरोखरच गणेश भाऊ तुम्हाला सांगतो, तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो लोकांना की आम्ही फक्त पहिल्या दोन दिवसामध्ये पट्टी मागायला सुरू केली आणि खरंच गणपतीचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे. लोक न म्हणता सुद्धा पट्टी आणून देऊ लागले होते. कोणाला विचारायचीही गरज नव्हती, कोणाला द्या म्हणायची गरज नव्हती. आणि अतिशय थाटामाटामध्ये हा गणेश उत्सव अकरा दिवस साजरा झाला. रोज आपण एका नवीन म्हणजे जे लग्न झालेले लोक म्हणजे मुलं वगैरे असतील त्यांना विचारून त्यांना आपण आरतीचे मानकरी केले. जवळपास सगळ्याच्या सगळ्या आरत्या आपण मानकरी देऊन केल्या. प्रत्येक गणपती म्हणजे आरतीला मानकरी होते, प्रत्येक दिवशी वेगवेगळा प्रसाद होता. आणि अशा पद्धतीने एका छोट्याशा गावामध्ये ह्या थाटामाटामध्ये सर्व गाव एकत्रित येऊन, सर्व युवक तरुण मंडळी एकत्र येऊन एकत्र येऊन हे करतात, ही खूप मोठी बाब आहे. आणि आमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की लोकमान्य टिळकांपासून चालत आलेला हा परंपरा, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली ही परंपरा, हे फक्त गणेशोत्सव म्हणून एक जातीयवाद किंवा धार्मिक वाद नसून सर्व लोक एकत्रित यावेत, सर्व लोकांनी मिळून काहीतरी गावाबद्दलचं प्रेम, गावाबद्दल काही आपल्याला म्हणजे नवीन गोष्टी करायच्या किंवा जनजागृती करायची, समाजात जनजागृती करायची, यासाठी हे गणेशोत्सव सुरू केलेला आहे. आता काही जण असं काही अफवा पसरवतात की आता एक गोष्ट ऐकली मी की गणपतीला पाण्यात का टाकतात, तर मी फक्त ऐकलं हे की असं म्हण की पुण्यामध्ये काही ब्राह्मण लोकांनी गणपतीची मिरवणूक काढली होती ज्यावेळेस दगडूशेठ हलवाई बसवायचा होता त्यावेळेस, आणि एका चांभार माणसाने त्या मूर्तीला स्पर्श केला. मूर्तीला स्पर्श केल्यामुळं ते मिरवणूक पूर्ण झाल्याच्या नंतर मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी स्पर्श केला आणि स्पर्श केल्यामुळं एका अस्पृश्य माणसानं ते ब्राह्मणांनी नेऊन पाण्यामध्ये मूर्ती विसर्जित केली. म्हणजे एवढं लोक डोक्यामध्ये घालायचा प्रयत्न करतात, तसं काहीही नसून त्याच्या मागे मागे पोथी पुराण आहे. कोणता तरी ऋषी होता, ऋषी समोर ऋषी कथा सांगत होता, गणपती कथा लिहित होते आणि गणपती कथा लिहित असताना अकरा दिवस कंटिन्यू कथा लिहिली गणपतींनी. अकरा दिवस आंघोळ नव्हती का जेवण नव्हतं, काहीच नव्हतं आणि घामानं किंवा त्या उष्णतेनं ते अकरा दिवस एकत्रित बसून लिहून लिहून ते गरम झाल्यामुळं गणपती बाप्पा म्हणाले की मला थंड व्हायचंय आणि त्यावेळेस त्या ऋषींनी नेऊन त्यांना पाण्यामध्ये ठेवले. अशी एक कथा आहे. पण लोक समाजामध्ये वेगवेगळ्या भावना पसरवतात किंवा वेगवेगळ्या गोष्टी पसरवतात, त्याला कोणीही बळी न पडता गावामध्ये एकत्रित या, जे काही तुमचे राजकारण असेल ते बाजूला सारून जे केलंय त्यांना पुढाकार घेऊ द्या. दुसऱ्या एखाद्या कार्यक्रमात दुसरे कोणी पुढाकार घेतील किंवा सर्वजण एकत्रित येऊन करा, म्हणजे थोडक्यासाठी कधी वाद घालायचा प्रयत्न करू नका, एवढी मी सगळ्यांना विनंती करतो. गणपती बाप्पाच्याही चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा हा शेवटचा दिवस अतिशय थाटामाटामध्ये सर्व युवक मंडळींनी, सर्व लोकांनी, आमचे पोलीस कर्मचारी असतील, आमचे सर्व जे कोणी पट्टी मागायला होते सर्व ते सर्वजण पट्टी मागायला नसताना सुद्धा जे नाचायला होते या सगळ्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि आता थोड्या थोडक्यात हा गणपती विसर्जित करून आम्ही घराची वाट बघणार आहोत. आणि पुढच्या वर्षीसुद्धा बाप्पा आम्ही तुमच्या चरणी तुम्हाला जे काय आमचं मागणं आहे ते आम्ही अकरा दिवसामध्ये मागलेलं आहे. अतिशय पुढच्या वर्षीसुद्धा अतिशय थाटामाटामध्ये हा गणेश उत्सव आम्ही साजरा करू, एवढी मी प्रार्थना तुमच्या चरणी करतो. बोला गणपती बाप्पा की जय, गणपती बाप्पा.